30 कोटीचा मालक निघाला महसूल अधिकारी, 7 वर्षात जमा केला 41 मालमत्ता, 29 वर्षे केली एकाच ठिकाणी ड्युटी. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. उत्तर प्रदेशात एका अधिकाऱ्याकडे मोठं घबाड सापडल्याने खळबळ उडाली आहे. उत्तर प्रदेशाच्या महसूल विभागात एक घोटाळा उघडीस आला आहे. ज्या पदावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला सामान्यतः साधी जीवनशैली जगता येते, त्याच पदावरील अधिकारी करोडपती निघाला. आलोक दुबे नावाच्या या महसूल अधिकाऱ्याने आपल्या पदाचा गैरवापर करून कोट्यावधीची मालमत्ता जमा केल्याचे तपासात उघड झाले. योगी सरकारने त्याला पदावरून काढून लेखपाल बनवले आहे. आलोक दुबे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून कडक कारवाई सुरू करण्यात आली आहे. वादग्रस्त जमीन व्यवहारामध्ये संगनमत आणि खोट्या नोंदी केल्याच्या आरोपावरून जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी आलोक दुबेवर कठोर कारवाई करण्यात आली आहे. चौकशीत आलोक दुबे याने 41 मालमत्ता खरेदी केल्या, ज्यांचे एकूण बाजारमूल्य अंदाजे 30 कोटी होते. त्यापैकी 8.62 हेक्टर जमीन आलोक दुबे आणि प्रादेशिक लेखपाल अरुणा द्विवेदी यांच्या नावे आढळून आल्या. वारसा हक्क आणि दस्तऐवज आणि एकाच दिवसात खाजगी कंपनीला विक्री झाल्याचे लक्षात आल्यानंतर जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी या प्रकरणात कारवाई केली. कानपूरच्या जमीन व्यवसायासाठी आलोक दुबे यांचे नाव बऱ्याच काळापासून चर्चेत होते. वादग्रस्त जमिनीवर वारसा हक्क नोंदणी करून नंतर करार आणि विक्री करार करत असल्याचा तक्रारी वाढू लागल्यावर प्रशासनाने कारवाई केली. चौकशीत दुबेंनी सिंहपूर कटहार आणि रामपूर भीमसेन येथील दोन जमिनीवर वारसा हक्क नोंदणी करून करार केले होते. या जमिनीवर कायदेशीर बंदी असतानाही यापैकी एक जमीन RNG infra नावाच्या खाजगी कंपनीला विकण्यात आली. 2016 ते 2023 दरम्यान आलोक दुबे याने कोट्यवधीची मालमत्ता जमवली आहे. त्याची बहुतेक मालमत्ता डूल गावात आहे. त्यांनी 2 महिन्यात डूल गावात त्यांच्या मुलाच्या नावावर तीन तुकड्या जमीन हस्तांतरित केली. 2023 मध्ये सर्वाधिक जमिनीची नोंदणी झाली. मे 2023 मध्ये आलोकने चार तुकड्या जमिनीची नोंदणी केली. त्यानंतर त्याच वर्षी ऑगस्टमध्ये एक जमीन, सप्टेंबरमध्ये दोन, ऑक्टोबरमध्ये एक, नोव्हेंबरमध्ये तीन आणि डिसेंबरमध्ये एक जमीन विकण्यात आली. या ऑगस्टच्या एका करारात लेखापाल अरुणा द्विवेदी देखील भागीदार होत्या.